छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आणि त्यावरून सुरू झालेलं राजकारण या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. सिंधुदुर्गच्या मालवणमधील राजकोटमध्ये राज्य सरकारनं नेव्हीच्या मदतीनं जे शिल्प छत्रपती शिवरायांचं बसवलं तर ते कोसळलेलं आहे. तर सरकार म्हणते की ते वाऱ्यानं कोसळलं. तिथल्या स्थानिक रहिवासी रहिवाशांशी काही वृत्तपत्रांनी किंवा काही इलेक्ट्रॉनिक मीडियांनी चर्चा केल्या, त्यातून असं सत्य बाहेर आलं की चाळीस ते पंचेचाळीस दिवस अशा प्रकारचा वारा असतो आणि या वाऱ्यानं पुतळा पडणं शक्य नाही अशा प्रति प्रतिक्रिया तिथल्या मच्छीमार बांधवांनी दिलेल्या आहेत. म्हणजे वाऱ्यामुळं ते शिल्प कोसळलं असं म्हणण्याला वाव नाही. दुसरी गोष्ट आहे की ते म्हणजे आप यात अनेक कंगोरे बाहेर आलेले आहेत. आपण वेगवेगळ्या विषयावर आता म्हणजे ह्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नेमकं काय घडलं आहे काय. खरं वास्तविकता शिवप्रेमींसाठी ही अत्यंत खेदजनक आणि संतापजनक बाब आहे की शिवरायांचा पुतळा कोसळलेला आहे. मात्र आपल्या राज्यकर्त्यांना यावर राजकारण करणं करणं त्यांनी सुरू केलेलं आहे. मग ते सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, त्यांनी राजकारण करणं सुरू केलेलं आहे. विरोधकांनी मालवण बंद ठेवला आणि त्यांनी प्रत्यक्ष पुतळ्याच्या ठिकाणी पाहणी केली. त्यावेळेस सत्ताधारी आमदार आणि त्यांचे चिरंजीव तिथं आले. वास्तविकता गरज नव्हती. हे अगोदर गेले असते, ते नंतर आले असते, किंवा ते ते अगोदर गेले असते, हे नंतर आले असते तरी चाललं असतं. परंतु त्यांना महाराजांविषयी काही घेणं देणं आहे की नाही अशी शंका निर्माण व्हायला जागा आहे. कारण इथं फक्त शह काटशहाचं राजकारण घडतंय की काय असं निर्माण होतं आहे. आणि याचबरोबर काही धक्कादायक खुलासे हे या घटनेतून आलेले आहेत. छत्रपती शिवरायांचं स्मारक किंवा हा पुतळा ज्यावेळेस पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं, तर लोकार्पण होण्याच्या पाच दिवस आधी या पुतळ्याचा डावा हात निखळल्याची बाब आता समोर आलेली आहे. आणि नंतर मग त्याची डागडुजी केली, कारण हातात तलवार आहे आणि मग हात तो कशा अवस्थेत असला पाहिजे असे अनेक गणितं या ठिकाणी लावले जातात. दुसरी आणखी एक महत्त्वाची बाब आहे, म्हणजे हा पुतळा किती निकृष्ट दर्जाचा निर्माण करण्यात आला हे आपल्याला यातून पाहता येईल. जर तो लोकार्पणाच्या अगोदरच या ठिकाणी त्याचा डाव डावा हात निखळला आहे आणि नंतर सुद्धा त्याची डागडुजी करण्यात आली, कारण वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सार्वजनिक बांधकाम विभागानं जे कोस्टलला पत्र लिहिलं त्यात त्यांनी स्पष्ट म्हटले की त्याचे नटबोल्ट गंजलेले आहेत, गंज चढलेला आहे असं म्हटलेलं आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा त्या शिल्पकारानं त्याची डागडुजी केलेली आहे आणि आता ती करण्यात यावी असं पुढं म्हटलेलं आहे. म्हणजे राज्य सरकार किती गंभीर आहे आणि ती नौदलही किती गंभीर आहे यावरून लक्षात येते ही घटना. तर वास्तविकता ही जबाबदारी कोणाची म्हणण्यापेक्षा ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. दुसरी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या पुतळ्यासाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये या ठिकाणी खर्च करण्यात आले. हे शिल्पकाराला त्या ठिकाणी देण्यात आले, हे शिल्प घडवण्यासाठीचा खर्च म्हणून. आणि याचं उद्घाटन करायचं आहे, पंतप्रधान साहेब येणार आहेत, त्यांचा प्रोटोकॉल आहेत, ते देशातले सर्वात अतिमहत्त्वाचे व्यक्ती आहेत आणि त्यासाठी जो खर्च केला आहे तो अडीच कोटी आहे. म्हणजे पहा, दोन कोटी चाळीस लाख हे पुतळ्यासाठी आहेत आणि अडीच कोटी रुपये हे तात्पुरता हेलिपॅड, डांबरीकरण, आजूबाजूचे म्हणजे ते जे रस्त्याने येणार ते झुडपं झाडं याचं कटिंग वगैरे यासाठी हा खर्च आलेला आहे. त्यासाठी तीन टेंडर काढण्यात आले. एक आहे त्र्याण्णव लाखाचं, दुसरं आहे पंच्याण्णव लाखाचं आणि तिसरं आहे त्रेपन्न लाखाचं. तर अशा प्रकारचे हे जवळपास अडीच कोटी रुपये हे यावर खर्च झालेत आणि दोन कोटी चाळीस लाख रुपये हे पुतळ्यावर खर्च झालेले आहेत. मग यावरून ही किती गंभीर बाब आहे हेही लक्षात घ्या. हा शिल्पकार कोण आहे हे जर पाहिलं तर तो कोणत्या जातीचा आहे हे या ठिकाणी महत्त्वाचं नाही, तर तो एका मंत्र्याला ज्या शिक्षकानं शिकवलं त्या शिक्षकाचा मुलगा आहे. म्हणजे ही किती गंभीर घटना, धक्कादायक खुलासे खुलाशावर खुलासे या ठिकाणी येत आहेत. आणि वारा वाहतो अशा प्रतिक्रिया तिथल्या बांधवांना विचारल्या तर ते म्हणतात हो, इथं जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस अशा प्रकारचा वारा वाहत आहे आणि त्यामुळं वाऱ्यामुळं पुतळा पडला हे मान्य करायला तिथले बांधव तयार नाहीत. ते त्या प तिथल्या बांधवांच्या प्रतिक्रिया आहेत की त्या पुतळ्याचे नटबोल्ट गंजले होते म्हणून पुतळा कोसळला आहे. अक्षम्य दुर्लक्षपणा या ठिकाणी झालेला आहे आणि अशा प्रकारचं कारण पी डब्ल्यूने देखील पी डब्ल्यू डीनं म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागानं देखील कळवलेलं आहे. शिल्प उभार उभारण्याची प्रक्रिया ही फार गुंतागुंतीची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टेनलेस स्टील या ठिकाणी वापरलेलं नाही, कारण लोखंड गंजलेलं होतं. म्हणजे हा एक आणखी एक धक्कादायक खुलासा या ठिकाणी म्हणता येईल. आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचे विश्वस्त ते असं म्हणतात की वारं जोराचं नव्हतं, पुतळा अगोदरच खराब दिसत होता. ते स्वतः रिक्षा चालक आहेत, त्यांचं म्हणणं की गंज चढला होता आणि त्यांनी या शिल्पावर चाळीस हजार रुपयाची ताडपत्री टाकली होती. म्हणजे या अशा अनेक घटना या ठिकाणी आहेत. तर मालवणकर असं म्हणतात की ज्यावेळेस लोकार्पण झालं त्यावेळेस अवघ्या पंधरा दिवसामध्ये चबुतऱ्याच्या टाईल्स गळून पडलेल्या आहेत. आता दोघांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यातले एकानं तर हात झटकलेले आहेत की माझा आणि या पुतळ्याचा काही संबंध नाही, मी फक्त चबुतऱ्याचं डिझाईन दिलं होतं आणि त्यानं हात काढून घेतलेला आहे आणि तो शिल्पकार आता फरार झालेला आहे. त्याचबरोबर आणखी एक धक्कादायक खुलासा असा आहे की देशभरामध्ये कुठल्याही महामानवाचे, महापुरुषांचे पुतळे उभा करायचे असतील तर कला संचालनालयाची परवानगी बंधनकारक असते, त्याशिवाय पुतळा उभारता येत नाही. आणि असा पुतळा उभारण्यासाठी कला संचालनालयाची परवानगी घेण्यासाठी त्या पुतळ्याचं क्ले मॉडेल हे त्यांना सबमिट करावं लागतं. आणि हे जे मालवणचा हा जो पुतळा आहे याचं सहा फुटाचं क्ले मॉडेल हे संचालनालयाकडं सादर करण्यात आलं. म्हणजे सहा पुतळ्या सहा फुटाचा पुतळा उभारायचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण कला संचालनालयाला कला संचालनालयाचे संचालक राजीव मिश्रा एका वृत्तवाहिनीशी बोलताना असं सांगतात की पस्तीस फुटांचा पुतळा उभारला जाणार आहे हे आम्हाला माहीतच नव्हतं, आम्हाला सांगितलंच गेलं नाही, फक्त आम्हाला सहा फुटाची कल्पना दिलेली होती. आणि या स्ट्रक्चरमध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर होणार याची आम्हाला कल्पनाही नाही. म्हणजे असे जर घटना इथं घडत असतील तर हे धक्कादायक या ठिकाणी म्हणता येईल आणि राजकारण्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी घटना आहे. त्यांनी यावर राजकारण सुरू केलं आहे. तर तिथले स्थानिक बांधव असं म्हणतात की दुपारी एक वाजून अठरा मिनिटांनी वारा आणि पाऊस आला. आता हे तत्कालीन कारण आहे, पण याच्यामुळं पुतळा पडला असं म्हणणं संयुक्तिक नाही. आणि त्यामुळं अशा प्रकारचा तो कोसळताना ज्यांनी पाहिला आहे त्यांनी घरी जाऊन अशा प्रकारची घरी जाऊन संबंधितांना फोन केलेला आहे आणि पुतळा कोसळला असं सांगितलेलं आहे. आणि पुतळ्याची अवस्था पाहून खूप वेदना झाल्या. आम्ही पुतळ्याची जी अवस्था पाहे बघितल्यानंतर ताडपात्र्या टाकल्या आणि पुतळा झाकला. तर त्यानंतर आलेल्या अधिकाऱ्याने सांगितलं की याचा किती खर्च आहे. त्यांनी सांगितलं की महाराजांपुढं आम्हाला काहीही खर्च नाही. आणि आपले राजकारणी मात्र यावरून राजकारण करतायत, ते सत्तेतील असोत किंवा विरोधातील असोत. म्हणून हा पुतळा निर्माण करतानाच अनेक अड अडचणी आलेल्या आहेत आणि ते पुरेशी खबरदारी घेतलेली नाही आणि फक्त कुठल्या तरी मर्जीतील माणसाला तो दिलेला आहे आणि त्यात वापरलेलं मटेरियल हे सदोष आहे किंवा जी परवानगी घेतली तीसुद्धा एवढ्या पुतळ्याची घेण्यात आलेली नाही. अशा अनेक गंभीर घटना या निमित्तानं समोर आलेल्या आहेत.